आदरणीय सचिन दादा पाटील.
सर्वप्रथम मी जी परवा घटना घडली मागच्या आठवड्यामध्ये त्या भगिनीला श्रद्धांजली अर्पण करतो. अतिशय वाईट दुर्दैवी अशी घटना आपल्या या फलटण शहरामध्ये घडली. फलटण तालुक्याचं शहराचं नाव बदनाम करण्याचं काम ह्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड विरोधकांनी केलं आणि हाच विश्वास हा विश्वास दाखवण्यासाठी, आपल्या नेत्यांवरती विश्वास दाखवण्यासाठी या तालुक्यातल्या माझ्या भगिनी, माझे बांधव, माझे वडील बांधव यांनी जो हा परिसर गच्च भरून टाकला म्हणून पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम मी माझ्या पत्रकार बंधूंचाही मी आभार मानतो. आज आपण ज्याच्यावरती विश्वास ठेवून इथं आलात, या तालुक्याचं, या माढा मतदारसंघाचं नेतृत्व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती विश्वास दाखवण्यासाठी आपण तालुक्यातून सगळे एकत्र जमलात. केवढा मोठा विश्वास आहे, केवढी मोठी ताकद आहे. या तालुक्यामध्ये ज्यांनी तीस वर्ष राजकारण केलं त्यांना आता शंभर लोक जमत नाहीत, दोनशे लोक जमत नाहीत. माझ्या गावांवरती विश्वास ठेवणारी जनता या तालुक्यातली किती आहे बघा. माझी मीडियाला विनंती आहे, दाखवा त्यांना. तालुका आता बदललाय, तालुक्यातल्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे. जे प्रकरण तालुक्यामध्ये घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. पण त्या प्रकरणावरती त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. तो मुद्दा सोडून या रणजितदादांवरती तुम्ही नको ते बेछूट आरोप केले, नको त्या गोष्टी त्यांच्यावरती बोलल्या गेल्या. माझी मीडियाला पण विनंती आहे, आपण दोन्ही गोष्टी ऐकून घेऊन खरं बोलायला पाहिजे होतं. दोन्ही बाजूकडून गोष्टी ऐकून घेऊन बोलायला पाहिजे होतं. त्यांचंही ऐकून घ्या, आमचंही ऐकून घ्या आणि मग नंतर आपण त्याच्यावरती खरं बोलणं उचित ठरलं असतं. एकाच बाजूने सगळा मीडिया लागला गेला. मला माझ्या नेत्यांवरती, माझ्या नेतृत्वावरती विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे. मी त्याला लहानपणापासून ओळखतो. मी कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकरांचा एक कार्यकर्ता आहे. मी त्या घराशी माझे तीस चाळीस वर्षापासूनचे संबंध आहेत. मी प्रत्येक गोष्ट त्या घरातली मला माहिती आहे. प्रचंड प्रामाणिक, प्रचंड जनतेवर प्रेम करणारं ते घर आहे. वीस हजार सायकल या मुलींना वाटलं पण अरे मुलींवरती प्रेम करणारा हा माझा नेता आहे. तो अशा पद्धतीनं, अशा चुकीच्या पद्धतीनं वागेल का तो? ह्या ग्रामीण भागातल्या मुली, आम्ही जेव्हा दोघं बाहेर पडलो, फिरत होतो, शाळा सुटली होती, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुली पायी उन्हातनं चालत चालल्या होत्या. ते ऊन बघून, त्यांचा त्रास बघून, जो स्वतःच्या कष्टातून मिळवलेला पैसा, स्वतःच्या दमातून मिळवलेला पैसा तो गोरगरीब गोरगरीब मुलींसाठी देतो, गोरगरीब मुलींची काळजी करतो, तालुक्यातल्या तरुणांची काळजी करतो, अशा नेत्यावरती तुम्ही आरोप करता? काय पद्धतीचं तुमचं राजकारण चाललं? मला खात्री आहे माझ्या नेत्यांवरती, त्यांच्या धंद्यावरती बोललं जातं, कारखान्यावरती बोललं जातं. अनेक वेळा आपण आरोप केले रणजितदादांच्या कारखान्यावरती. विषय बाजूला ठेवायचा, हा नको तो विषय पुढे आणायचा, त्यांच्या धंद्याचा विषय पुढे आणायचा. या जिल्ह्यामध्ये किती एफ I R झाला कारखान्यावरती आणि त्या ऊस तोड कामगारावरती? एकशे साठ एफ I R फक्त झालेले जिल्ह्यामध्ये सगळ्या कारखान्याच्या. त्यात फक्त रणजितदादांच्या तेरा एफ I R आहेत आणि तुम्ही दोनशे सत्याहत्तर एफ I R दाखवता. काय दाखवत आहे? पाहिलं का कोणी ते? म्हणजे चुकीच्या पद्धतीनं माहिती इथनं पुरवली जाते आणि त्या माहितीच्या माहितीच्या आधारावरती आपण वक्तव्य करत असता. दोनशे सत्याहत्तर एफ I R तुम्ही सांगितल्या, दोनशे सत्याहत्तर एफ I R तिथं दाखल केलेलं, फक्त तेरा एफ I R आहेत. बाकी तुमच्या श्रीराम कारखान्याचे, शहराचे आहेत, साखरवाडीचे आहेत, त्यांची नाव नाही घेतली तुम्ही. फक्त एकच कारखाना, एकच दादा फक्त तुम्ही डोळ्यासमोर ठेवला. काय तुम्हाला खुपतो दादांचं? दादांचा विकास केलेला तुम्हाला खपतो का? प्रचंड प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्ते आणि रेल्वेसारखा मोठा प्रोजेक्ट, तीन रेल्वे आपल्या इथं आपण या फलटण शहरातून जाणार आहेत. अनेक शहरामध्ये विकासाची कामं केली, तालुक्यामध्ये कामं केली. दोनशे सत्तर सत्तर कोटी रुपयाचे रस्ते सिमेंटचे केले, जे आपल्या आपली पिढी चालली तर त्याला खड्डा पडणार नाही असा रस्ता आपल्याला देण्याचं काम रणजितदादांनी केलं. हे तुम्ही विसरता आणि नको ते दोषी आरोप करता. माझ्या नेत्यांवरती, माझ्या रणजित दादावरती माझा पूर्ण विश्वास आहे. लोन काढलं असेल, शंभर कोटीचं काढलं असेल, पाचशे कोटीचं काढलं असेल, आतापर्यंत जेवढी त्यांनी बँकेची लोन काढली त्याचा एक हप्ता मी झाला असला तरी सचिन पाटील आमदारकीचा आमदार नाही. विश्वास माझा नेत्यांवरती. काय बोलता तुम्ही? कशावरती बोलता? नको ते विषय तुम्ही भडकवत नाही आता. अरे जगामध्ये हिंमत आहे ना, हिंमत. तो अशी ओपन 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 पत्रकार परिषद घेतो, ओपन. तुमची हिंमत आहे का? तुम्ही तुम्हाला निमंत्रण दिलं होतं की प्रत्येकाने जेव्हा विरोध करायचा आहे, जेव्हा रणजित दादांवरती आरोप करायचे, तुम्ही हिंमत समोर आरोप करा. आमची जनता उघड्या डोळ्यानं बघेल, माझा महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघेल, माझा देश उघड्या डोळ्यानं बघेल. तुम्ही हिंमत दाखवायला पाहिजे होती. तुम्ही विरोध करताना, दादांच्या प्रत्येक गोष्टीला विरोध करताना काय तुम्ही आम्हाला समोर निमंत्रित केलं होतं सगळ्यांना आपण अगोदर. हिंमत लागते, हिंमत. प्रामाणिकपणा लागतो, निष्ठा लागते. ते आमच्या नेत्याच्या रणजितदादांच्यात आहे. आणि तुम्ही ते प्रामाणिकपणा तुम्ही दाखवून दिलेले आहे. माझ्या फलटण तालुक्यातल्या माझ्या भगिनीने माझ्या ताकद रणजितदादांच्या पाठीमागे दाखवून दिलेली आहे. हिंमत.
असावी लागते. प्रत्येक गोष्टी हिंमत आहे माणसाची. कुठे हिमतीला कमी पडला, विकासाला कमी पडला नाही.
मागच्या वेळेस लोकसभेला उभं राहत असताना पवार साहेबांच्या विरोधात उभं राहायची हिंमत दाखवली. अरे लढावं तर कुणासंग लढावं?
व्यक्ती संघ मोठ्या संघर्षाच्या संघ लढावं, ही हिंमत दाखवणारा माझा नेता आहे. रणजितदादा मागे पडणारा नेता नाही, रणजितदादा गच खाणारा नेता नाही. रणजितदादा संघर्षासाठी काय उभा आहे. आज मी तुम्हाला सांगतो, त्यांनी केलेले सगळे आरोप ते निश्चितपणाने प्रत्येक गोष्ट गोष्ट उत्तर दिल्याशिवाय ते राहणार नाहीत. प्रत्येक गोष्ट म्हणजे अशी पत्रकार परिषद माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अज्ञानाप्रमाणे अशी ओपन पत्रकार परिषद कुठं झाली नसावी. झाली कधी कुठं? कुठेही झालेली नाही. ह्या माझ्या नेत्याने सांगितलं, रणजितदादांनी सांगितलं की माझे ओपन पत्रकार परिषद लावा, मी प्रत्येक आरोपाचं खंडन केल्याशिवाय राहणार नाही. एवढा आत्मविश्वास, स्वतःवरती विश्वास असावा लागतो. अहो, हा तुमच्या हिंमत तर घ्या ना सगळ्यांची. घ्या रणजितदादांना बी झोपला तिथं दवाखान्यात नेऊन, आणि तुम्ही तुम्ही झोपला सगळ्या बाजूनं. ज्यांनी ज्यांनी विरोध केलाय, त्यांनी त्यांनी झोपावं. आणि प्रत्येकाची जे नार्को टेस्ट करून घ्यावी. तयार आहे आमचे दादा, तयार आहे तुम्ही, तयार आहे दादा, तुमची हिंमत पाहिजे दादा, तुम्ही दाखवा हिंमत. आणि रणजितदादांचा आमचा विश्वास आहे आमच्या नेत्यांवरती, तो मागे हटणार नाही, मागे सरणार नाही. प्रत्येक गोष्टीला सामोरं जायची ताकद असते, ते सामर्थ्य असतं. तर ते एकच कशा कशामुळे सामर्थ्य तयार होतं? तो प्रामाणिकपणा, तो प्रामाणिकपणा त्यांच्यात आहे. आणि प्रत्येक शब्द या तालुक्यासाठी दिलेला शब्द तळमळीने झेलणारा नेता आहे. आणि म्हणूनच ह्याचं दुःख या विरोधकांना होतंय. चुकीच्या पद्धतीनं मीडियाला माहिती पुरवणं, चुकीच्या पद्धतीनं तालुक्याचं नाव बदनाम करणं, कितीतरी गोष्टी आहेत. आता अधिक वेळ
सविस्तरपणे दादा त्याच्यावर सांगतील, पण माझ्या माय भगिनींना, माझ्या भावांना विनंती आहे, जो विश्वास आज तुम्ही ठेवला, जो आज विश्वास ठेवला, येणाऱ्या काळामध्ये हा विश्वास तुम्ही सार्थ करून दाखवायची खात्री मला आहे. या निमित्ताने एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद. फलटणचा संघर्ष योद्धा आणि या फलटणचं विकासाचं स्वप्न उराशी बाळगणार एक रुबाबदार व्यक्तिमत्व, तुमच्या आमच्या हक्काचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ.